रोम रोम भाइयों.
तर परत एकदा तुमचं आमचा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मंडळी. ब्लॉग नंबर आहे हा 18 ब्लॉग नंबर आहे मंडळी. पूर्ण बघा व्हिडिओ. आणि आज आम्हाला जायचं जरा काम आहे आणि ती सगळी डिटेल तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. चला. हा बघा आपला घोडा, घोड्याचीच आपली चाबी चालू केली आणि नंतर बघा रस्ता बघा कसा घोड्याचा.
सिस्टम पार देंगे.
तर मग काय जाऊ दे, रस्ता तर जाऊ दे, रस्ता होता खराब. मग काय आपला आला हवे रोड, हवे रोडवर पळाला घोडा सन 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 सन. पोहोचल्यानंतर आपण पोहोचलो हिंगोलीमध्ये. हिंगोलीमध्ये पोहोचल्यानंतर आपल्या करायची घोड्याची होती सर्व्हिस जरा. तर चेक कर म्हणलं ऑइल लेवल, तर ऑइल लेवल होती टकाटक. मग घोडा पण होता आपला टकाटक. मग काय ब्रेक ब्रेक टाईट केल्यानंतर आलो आपण SK electronic. SK electronic हे दुकान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या बाजूला हिंगोलीमध्ये, त्याच्या ऑपोजिट साईडला आहे. मित्रांनो एकदा तरी व्हिजिट करा SK इलेक्ट्रॉनिकमध्ये. यांचे ओनर आहेत बघा हे. आणि इथे इलेक्ट्रॉनिक म्हणजे जे घरातले काम चालू असतात, काम चालू आहेत इलेक्ट्रिकचे, ते इथे सगळे अवेलेबल आहे मित्रांनो या इलेक्ट्रॉनिकवर. आणि बघा ते त्यांना सांगितलं का आपल्या यूट्यूब चॅनल, तर त्यांनी लगेच म्हणलं की आमचं पण घ्या. तर मग व्हिजिट करा हिंगोलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या ऑपोजिट साईडला जवळच आहे SK electronic, एकदा तरी व्हिजिट करा. नंतर काय आपल्याला पिपळ बँकच्या समोर ऑपोजिटला गौतम मेडिकल आहे. गौतम मेडिकलवर आपल्याला घ्यायचं होतं जनावराचं औषध. आपली शेळी बिमार होती, ते बघा औषध घेतल्यानंतर नंतर मग शिरवाळ होतं, शिरवाळाचं खूप ऊन लागत होतं, त्याच्यामुळं घेतलं आपण थंडा, झालो आपण गार. नंतर मग काय इकडे एक साईडला बोर मशीन चालू होती, तर ते झाला बोर पाहून पाणी नाही लागलं म्हणून मी पण झालो बोर. मग चला निघलो आपण समोर आपल्या रस्त्याला. बाय मंडळी, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसा वाटला हा ब्लॉग तर लाईक शेअर कमेंट नक्की करा, सबस्क्राईब.